नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बरे आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया कांद्याची पात सुकट घालून. तुम्ही पण नक्की जशी मी बनवते तशी बनवून बघा. एकच्या ऐवजी दोन चपात्या नक्की खाणार. चला रेसिपी दाखवते. तेल गरम करून घेतलंय, आपण सुकट टाकून घेऊ. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आमच्या घरात तर सुकट टाकून कांद्याची पात भरपूर आवडते. आता आपण चांगली भाजून घेऊ कांद्याची पात. हे बघा, कांद्याची पात लाल झाली, कारण की तेल जास्त तापलं होतं ना. हे बघा, आपले सुकट आणि कांद्याची पात मस्त परतून घेऊ. परतत आली मस्त. लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली मिक्सरला, एकदम आबडधोबड वाटली आहे. हिरवी मिरची आणि लसूण कांद्याची पाती टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार करा, तिखट कमी या जास्त. सुकट टाकून जर कांद्याची पात केली तर ती जरा तिखटच बनवा, म्हणजे ज्वारीच्या भाकरी संग या चपाती संग, बाजरीच्या भाकरी संग तुम्ही आवडीने खाता. आता मिरची टाकली, आता चवीनुसार मीठ टाकून घेते. एकदम साधी सोपी रेसिपी, झटपट होणार आहे. भरपूर ठिकाणी माहिती नसतं, माहिती नाही की बाबा कांद्याच्या पातीमध्ये सुकट बनवतात. पण खेड्यात राहतात, जे खेड्यात आहे ना त्यांनाच नक्की माहिती आहे की कांद्याची पात सुकटामध्ये भरपूर छान लागते. हे बघा कशी दिसते आपल्या कांद्याची पात, एकदम चमचमीत. आहे की नाही भारी झटपट रेसिपी, नक्की ट्राय करा. कांद्याची पात शिजत आली बघा, सगळं पाणी आटलं आता यातलं. सुकट टाकून कांद्याची पात केली तर पाणी सुटलं होतं आपल्या कांद्याच्या पातीला. हे बघा मस्त झाले की नाही, दिसते पण भारी. कांद्याची पात सुकट बनवली. आता मुलगी आज मंगळवार आहे, वशट खात नाही, तिच्यासाठी आपण बनवूया कांद्याची चटणी. चला रेसिपी बघू. आता आपण यात टाकू कांदा.
इस हिसाब से हम लोग एक आसानी से चैलेंज भी जीत जाएंगे और हमारा गेम भी हो जाएगा। लेकिन अगर ग्रीन गैंग वाले जीत गए तो कोई चांस ही नहीं है यार, हमसे बेटर बेस थोड़ी ना बना सकते हैं।
जेवणासाठी आज बनवली डाळ पालक.
ऊपर की तरफ ग्रिल है, क्या प्यारा लग रहा है कलर।
आज उकळी नाही आली, आता उकळून आपण मस्त घट्ट करून घेणार हिला.
क्या है क्या ये? अपग्रेड करने के लिए चैलेंज जीत भी जाएंगे आसानी से।
आता बघा आपला लाल झाला.
बिल्कुल भाई कैमरा मार
आता यात टमाटर टाकून घेऊ.
ग्रीन गैंग को। ठीक है ड्राइवर, चलो भाई चैलेंज देते हैं आप ग्रीन गैंग वालों का। अरे तो ग्रीन गैंग हमें चैलेंज दे दिया, तुम्हारा चैलेंज कर दिया। अरे मैंने तो चैलेंज के बारे में कितने सोचा है। हाँ यार, कुछ ना कुछ सोचा है तो।
हे टमाटर मी आणि कांदा चांगलं तळून घेऊ.
मैंने भी थोड़ा सोचने की कोशिश की, कुछ सोचना नहीं।
बघा, तळण्यासाठी मीठ टाकून घेतो, म्हणजे आपला कांदा टमाटर पटकन तळल. अशी चटणी बनवून तुम्ही डब्यात टिफिनसाठी पण नेऊ शकता. तसं टिफिनमध्ये पटकन न्यायची. सकाळी लवकर कामाला जायचं असतं, कधी उशीर होतो कधी लवकर होतं, त्यासाठी तुम्ही अशी चटणी करून डब्याला नेऊ शकता.
ये कह रहा था कि मैंने एक बहुत ही शानदार चैलेंज सोचा
बनवून नेल्यावर मैत्रिणी पण म्हणतात बघा चटणी किती चवदार झाली.
ग्रीन गैंग को बहुत ही आसानी से हरा देंगे। चैलेंज में होगा ये
तुम्ही पण अशी चटणी करून नेऊन बघा डब्यासाठी.
ग्रीन गैंग वालों सुनो भाई, क्या हो गया तुम्हें?
नुसतं फिक्या भातासंग जरी चटणी खाल्ली ना अशी तरी चवदार लागते ही चटणी.
हाँ तो मैं ये कह रहा था कि मैंने एक चैलेंज सोचा है।
तर माझी मुलगी बघा भातासोबतच ही चटणी खाणार.
कहाँ हो तुम लोग? अरे लगता है जाना ही पड़ेगा।
त्याला आपण मस्त तळून घेऊ.
चैलेंज इसने सोच लिया, चलो देखते हैं चिल्ला रहे हैं। अबे सुनो भाई,
कांदा टमाटर बघा चांगलं तळून झालं.
सॉरी सॉरी चैलेंज शुरू किया।
आता आपण यात हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊ.
11:38।
मी तिखट नाही केली हा चटणी, एकच चमच लाल हिरवी तिखट घेतलंय.
12 बजे चैलेंज शुरू करेंगे।
मी खाली लसूण आणि हिरवी मिरचीच वाटून घेतली, कोथिंबीर कापून टाकली.
Let's wait.
तुम्ही हवं तर यात शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता.
ओके 12 बज चुके हैं, चैलेंज इसी के साथ
शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी अशीच चटणी चवदार लागते.
देखो भाई क्या भाई बढ़िया यार, क्या बात है।
बघा, कशी दिसते आपली चटणी मस्त मस्त.
स्ट्रॉन्ग बढ़िया लग रहा है, जैसे पिछले वाला बेस बनाया नीचे वाला वैसा ही बना मैंने, ऊपर वाला हाँ बढ़िया बना।
एकदा बनवून खाल्ली तुम्ही घडी घडी बनवता.
देखो एक काम करते हैं,
आपण कांदा टमाटर तळण्यासाठी मीठ टाकलं होतं म्हणून आपण आता मीठ नाही टाकलं. बघा चटणी.
क्या भाई, लेकिन यहाँ पर किसी को बढ़िया तरीके से कुछ भी बनाना नहीं आता है। अरे किसने कहा यार मुझे आता है क्या?
आपण 15 मिनिटं परतून घेऊ याला.
तरीके से मैं इंटीरियर डिजाइन कर दूंगा।
गुलाब मिरची टाकले ना, आता मिरची चांगली तळून झाली पाहिजे.
बना देंगे। ओके ठीक है, तो एक काम करते हैं, मेरे साथ मेरे साथ किसको ले जाऊँ मैं? तू चल रहे, तू बहुत काम चोरी करता है,
बघा, चटणी आपली कशी एक नंबर झाली. आवडली का तुम्हाला आपली कांदा टमाट्याची चटणी?
यहीं पर रुको, जैसे ही
आवडलीच असेल, कारण की कलरच एवढा भारी दिसतोय.
ज़्यादा बंदे रहेंगे तो ज़्यादा चॉइसेस मिलेंगे और ज़्यादा चॉइस
माझ्या घरात माझ्या मुलाला वशेट भरपूर आवडतं, त्याच्यासाठी मग मी कांद्याची पात सुकट टाकून केली. मुलीला नाही आवडत, त्यामुळं कांद्याची चटणी केली. तुम्हाला रेसिपी कशा वाटल्या आपल्या आजच्या दोन्ही पण? आवडल्याच असतील. आवडल्या तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, बाय बाय.